महाविकास आघाडीचं सरकार असताना ओबीसीचं आरक्षण घालवण्याचं पाप कुणी केलं होतं? महाविकास आघाडीनं केलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% ओबीसी समाजाला आरक्षण होतं. ते आरक्षण घालवण्याचं काम महाविकास आघाडीनं केलं होतं. महायुती अतिशय भक्कम आहे. अशा पद्धतीच्या काड्या टाकण्याचं काम किंवा काड्या लावण्याचं काम संजय राऊत यांनी करू नये. औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ओबीसी आहेत असं जाहीरपणे सांगतात असा संजय राऊत यांचं म्हणणं आहे. भारतीय जनता पार्टीचा आणि देवाभाऊंचा डीएनए ओबीसी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा डीएनए ओबीसी आहे. मला संजय राऊत यांना सवाल विचारायचा आहे, संजय राऊत यांचा डीएनए कुठला आहे? संजय राऊत यांचा डीएनए अब्दाली किंवा औरंगजेबाचा आहे का? तुम्ही ओबीसी समाजाचा अपमान करताय. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी किंवा देवाभाऊ हे सातत्यानं सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या प्रयत्नातून पुढे जात आहेत आणि तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. ओबीसी समाजाचा जर का पंतप्रधान होत असेल आणि ओबीसी समाजाचं नेतृत्व एखादा माणूस पुढे जाऊन करत असेल तर त्याबद्दल तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. होय, भारतीय जनता पार्टीचा डीएनए हा ओबीसी आहे. देवाभाऊंनी सातत्यानं सांगितलंय की आम्ही ओबीसी समाजाच्या नेतृत्वामध्ये ओबीसी सर्व समाजांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. संजय राऊत यांचा डीएनए कुठला आहे? संजय राऊत यांचा डीएनए अब्दालीचा आहे का? संजय राऊत यांचा डीएनए औरंगजेबाचा आहे का? हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. अशा पद्धतीनं एका समाजाला टार्गेट करणं, एका समाजावर टीका करणं हे संजय राऊत यांना शोभत नाही. देवाभाऊ सगळ्यांना सोबत घेऊन जातात. तुमचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना मराठा समाजाला मिळालेलं 14% आरक्षण घालवण्याचं पाप संजय राऊत तुम्ही केलं होतं. ते आरक्षण पुन्हा एकदा देण्याचं काम देवाभाऊ सारख्या सच्चा छाव्याने केलं आणि मराठा समाजाला न्याय दिला. तुम्ही मराठा समाजाबद्दल, तुम्ही ओबीसी समाजाबद्दल गप्पा मारू नका. सातत्यानं देवाभाऊ इथल्या 18 पगड जातींना सोबत घेऊन राजकारण करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सर्वांना सोबत घेऊन राजकारण करतायत. त्यामुळं तुम्हाला टीका करण्याचा अधिकार नाही. तुम्हाला आठवत असेल, महाविकास आघाडीचं सरकार असताना ओबीसीचं आरक्षण घालवण्याचं पाप कुणी केलं होतं? महाविकास आघाडीनं केलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% ओबीसी समाजाला आरक्षण होतं.
ते आरक्षण घालवण्याचं काम महाविकास आघाडीनं केलं होतं. पुन्हा एकदा देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये सरकार यावं लागलं आणि परत ओबीसी समाजाला 27% राजकीय आरक्षण मिळवून देण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊंनी केलेलं आहे. त्यामुळं आम्ही ओबीसी समाजासोबत आहोत, आम्ही मराठा समाजासोबत आहोत. आम्ही 18 पगड जातींना सोबत घेऊन जाण्याचं काम सातत्यानं केलंय. त्यामुळे संजय राऊत कृपया महाविकास वागू नका. महाविकास आघाडीनं केलेली पाप ही महाराष्ट्राला माहीत आहेत, त्यामुळं तुम्हाला घरी बसवलंय. आणखी एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय संजय राऊत यांनी की महायुतीमध्ये अलबेल नाहीये. हा,
तो विचारतो कारण त्यांचा गंभीर आरोप आहे की मराठा क्रांती मोर्चाने आता जो मोर्चा केला होता त्यांना रसद पुरवण्याचं काम एकनाथ शिंदेनी केलेलं आहे. विशेष करून Devendra Fadnavis यांचं सरकार अस्थिर करण्याचा हा शिंदेचा डाव होता.
खरं तर महायुती अतिशय भक्कम आहे. अशा पद्धतीच्या काड्या टाकण्याचं काम किंवा काड्या लावण्याचं काम संजय राऊत यांनी करू नये. संजय राऊत यांनी महाविकास आघाडीमध्ये असताना काड्या टाकण्याचं काम केलं होतं आणि अजित पवारांना त्यामुळं बाहेर जावं लागलं. त्यामुळं अशा पद्धतीच्या काड्या टाकून महायुतीची बिघाडी होईल, महायुती कुठेतरी डळमळीत होईल असं जर का संजय राऊत यांना वाटत असेल तर संजय राऊत ते दिवा स्वप्न बघत आहेत. संजय राऊतांचं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. महाविकास आघाडी ही तिघाडी होती, अशा पद्धतीची तिघाडी नाहीये, तर महायुती अतिशय भक्कम आहे.